माझे माझेपदी कुठल्याही राजकारणामध्ये नाहीत मित्रा संघटनेचे सल्लागार म्हणून अनिश दमानिया काम पाहतात जिथे चुकीचं होतं तिथे आम्ही लढणार रोहित पवारांच्या ट्विटनंतर दमानिया यांचं उत्तर <arity> <ication दिखें> वंतारा प्रकरणी सुप्रीम कोर्टाकडून लेखी आदेशाची प्रत जारी एसआयटी अहवालाचा कोर्टाच्या आदेशामध्ये उल्लेख कोर्टाकडून वंताराला क्लीनचीट याचिका फेटाळल्या अकोल्यामध्ये विजांच्या कडकडाटांसह जोरदार पाऊस शहरामधल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामधील अपघात कक्षामध्ये पाणी सकल भागा पाणी सकल भागामध्ये देखील साचलं पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर आणि वडील दिलीप खेडकर खेडकर फरार मनोरमा पळून दिल्याची माहिती पोलिसांकडून तपासामध्ये सहकार्य न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल मुंबईतील लोढागजवर कबूतरखाने कबुतरखाने निर्माण करावे तर सगळ्यांना जगण्याचा अधिकार मात्र कबुतरांमुळे होणाऱ्या आजारांमुळे अनेकांनी प्राण गमावले हर्षवर्धन सपकाळांकडून टीका संजय गांधी निराधार श्रावण बाळ योजनेमधील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ दीड अडीच हजार रुपये मिळणार सरकारचा नवा जी आर जारी मध्य रेल्वेमध्ये सोलापूर विभागामध्ये पहिली कवच चाचणी यशस्वीरित्या पार पडली तर मध्य रेल्वेमध्ये पहिलं कवच प्रशिक्षण केंद्र सुरू झालं जालन्यामध्ये मुसळधार पाऊस कपाशी पीक पाण्याखाली गेलं कपाशीमध्ये साचलेल्या पाण्यामध्ये शेतकऱ्याचा ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्याची मागणी महादेवी हत्यू पुन्हा नांदणी मठामध्ये आणण्याच्या हालचालींना वेग आज उच्चस्तरीय समितीकडे अर्ज दाखल करणार नांदणी मठ करतायत आणि राज्य सरकारकडून एकत्रित अर्ज सादर करणार पोलीस बंधानी बातमीपत्रात आज इतकंच तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा यासाठी पोलीस माझा चे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस माझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आज संपर्क साधा आजच्या बातमीपत्रात इतकंच पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तोपर्यंत पाहत राहा पोलीस माझा न्यूज